नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि आता संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. डॉक्टर हेमंत सवरा जे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांनी इकडे 2014 आणि 2019च्या निवडणुकीपेक्षा मोठ्या विजयाची नोंद इकडे केलेली आहे. डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांना जवळपास 5,90,000 च्या आसपास मतं मिळालेली आहेत. दुसऱ्या नंबरला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ज्या आहेत भारती कांबडी त्या राहिल्या आहेत, त्यांना 4,10,000 मतं मिळाली आहेत. तर स्थानिक पक्ष जो आहे बहुजन विकास आघाडी, त्यांना राजेश पाटील जे त्यांचे उमेदवार आहेत ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले, त्यांना 2,47,000च्या आसपास मतं मिळालेली आहेत. म्हणजे जवळपास 1,80,000चं लीड घेऊन भाजपने पालघर लोकसभा जिंकलेली आहे. आपण जर बघितलं तर निवडणुकीमध्ये ही राष्ट्रीय निवडणूक आहे. मी वारंवार याच्यामध्ये सांगत होतो की राष्ट्रीय निवडणूक आहे, राष्ट्रीय मुद्दे आहेत आणि लोकांनी बघून त्या दृष्टीने मतदान केलेलं. वसईला देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांची सभा झाली होती. नालासोपाऱ्यात आदरणीय योगी आदित्यनाथ यांची सभा झालेली आणि लोकांचा कल स्पष्टपणे दिसत होता. याच ठिकाणी उभं राहून मी फेसबुक live केलं होतं आणि पालघर लोकसभेत भारतीय जनता पक्षाचं पारडं जड आहे, हेमंत सावरा यांचं पारडं जड आहे, असं मी याच ठिकाणी यशवंतनगरला उभं राहून live करून मी सांगितलेलं. आणि आता निकाल आलेला आहे की पालघर लोकसभेमध्ये, पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचे जे उमेदवार आहेत डॉक्टर हेमंत सवरा हे 5,90,000हून अधिक मतं त्यांना मिळालेली आहेत आणि 1,80,000चा लीड त्यांना मिळालेला आहे, मोठा लीड त्यांना मिळालेला आहे. दुसऱ्या क्रमांकावर भारती कांबडी राहिलेले आहेत, ज्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावर बहुजन विकास आघाडी गेलेली आहे. बहुजन विकास आघाडीने खूप जोर लावला पण त्यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलेलं आहे. भाजपचं कमळ हे पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये फुललेलं आहे. 2014मध्ये भाजप इथे निवडून आली होती. 2018च्या पोटनिवडणुकीत भाजप आली होती. माफ करा, 2014च्या निवडणुकीमध्ये भारतीय पालघरमध्ये निवडून आला होता. 18च्या पोटनिवडणुकीमध्ये निवडून आला होता. एक महायुतीचे उमेदवार राजेंद्र गावित निवडून आले होते आणि आता या 24च्या निवडणुकीत सुद्धा भाजपचे हेमंत सावरा विजयी झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार करण्यात आला, मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु लोकांनी पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांनी नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास दाखवला. आणि खास करून इकडे उल्लेख केला पाहिजे, पालघर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत रवींद्र चव्हाण साहेब, हे या विजयाचे खऱ्या अर्थाने शिल्पकार ठरलेले आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने मेहनत केली 15 दिवसामध्ये, त्या मेहनतीमुळेच भाजपला हा विजय मिळवता आला आहे. खरं तर ग्राउंड लेवलचं वातावरण खूप वेगळं होतं, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं, रणनीती आखली, मेहनत केली, त्याचा परिणाम झाला की भाजप इतक्या मोठ्या लीडने पालघर लोकसभा मतदारसंघात विजयाची नोंद करू शकली आहे. आपण नंतर याचा आढावा घेणार आहोत, पण नालासोपारा, विरार, वसई, बोईसर या भागात सुद्धा भाजपला चांगली मतं मिळालेली आहेत, कमळाला चांगली मतं मिळालेली आहेत. म्हणजे काही लोक सांगत होते मोदी लाट नाही आहे किंवा वगैरे वगैरे वगैरे, तर इथे सुद्धा चांगलं मतदान भाजपने मिळवलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की माझ्या संघटनेने सुद्धा महायुतीलाच सपोर्ट केला होता. म्हणजे उच्च शिक्षित उमेदवार म्हणून डॉक्टर हेमंत सवरा यांना मी सपोर्ट केला होता. हेमंत सवरा यांना मी सपोर्ट केला होता कारण उच्च शिक्षित उमेदवार आहेत, डॉक्टर आहेत आणि त्यामुळे आम्हाला सुरुवातीपासून हा विश्वास होताच की इकडे असाच निकाल अपेक्षित आहे आणि आज त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. एक मोठा मोठा जरी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची घोडदौड इतर ठिकाणी झालेली असली तरी पालघर जिल्ह्याने, पालघर लोकसभा क्षेत्रामध्ये भाजपचं कमळ फुलवण्यामध्ये पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना यश आलेलं आहे. 3 मेला, 3 मे ते 20 मे या दिवसामध्ये त्यांनी जे काही नियोजन केलं, मेहनत केली, सगळ्या ठिकाणी ते फिरले, लोकांचा पाठिंबा मिळवला, कार्यकर्त्यांशी सुसंवाद ठेवला आणि त्यांनी पालघरमध्ये हा जो पालघरमध्ये हेमंत सवरा यांच्या विजयामध्ये मोठा रोल हा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचा राहिलेला आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की जवळपास 6 लाखाच्या आसपास मतं ही डॉक्टर हेमंत सवरा यांना भाजपला मिळालेली आहेत. 5,90,000 ऑफिशियल झालेला आहे डिक्लेअर. आणि तर आता जे लोक 200 लोक आता आपलं जॉईंट झालेले आहेत त्यांना तर सांगतोय की पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा हे मोठ्या लीडने जवळपास 1,80,000पेक्षा जास्त लीड घेऊन ते विजयी झालेले आहेत. आणि स्थानिक पक्ष जो आहे बहुजन विकास आघाडी तो तिसऱ्या नंबरला त्यांना मतं मिळालेली आहेत. दुसऱ्या नंबरला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतं मिळालेली आहेत. आणि तर हा निकाल आपण आपल्या दर्शकांसाठी live केलेला आहे. थोड्या वेळाने मी पुन्हा live येणार आहे. आता भाजपचे कार्यकर्ते ठिकठिकाणी जल्लोष संध्याकाळी करणार आहेत, तर त्याचा live coverage दाखवणार आहोत. आपण पक्ष म्हणून किंवा काही मुद्द्यांवर आपण पाठिंबा दिला होता. हिंदुत्व एक माझ्या दृष्टीने हिंदुत्व म्हणजे कल्याण, कल्याण, सगळ्यांचं कल्याण. कारण मी प्रभू रामाचा भक्त असल्यामुळे सगळ्यांचं कल्याण व्हावं हा आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि उच्च शिक्षित उमेदवार हा एक मुद्दा होता, त्यासाठी त्यांना आपण पाठिंबा दिला होता आणि आज त्यांचा विजय झालेला आहे. आणि सलग 2014, 2018ची पोटनिवडणूक, 2019ची सार्वत्रिक निवडणूक आणि आता 2024ची, त्यामुळे ही भारतीय जनता पक्षाचं कमळ पालघर लोकसभेमध्ये फुललेलं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.